आगामी काळात महाराष्ट्रातही मणिपूरसारखं काहीतरी घडेल अशी चिंता शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाने नवी मुंबईमधील वाशी येथे सामाजिक ऐक्य परिषद भरवली होती. या परिषदेला शरद पवार यांनी संबोधित केलं. यावेळी शरद पवार म्हणाले, महाराष्ट्रात देशाला दिशा दाखवणारे अनेक युगपुरुष जन्माला आले, त्यामुळे महाराष्ट्र अजून तरी स्थिर आहे. परंतु आपल्याला देशातील परिस्थिती सुधारण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे जात, पंथ, धर्म, भाषा या गोष्टी बाजूला सारून सर्वांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे आणि यासाठी ही ऐक्य परिषद मोलाची कामगिरी बजावेल असं मला वाटतं, असे शरद पवार म्हणाले. मणिपूरमध्ये जे काही घडलं त्यानंतर ते राज्य अस्थिर झालं आहे, परंतु आपल्या देशाच्या पंतप्रधानांना एकदाही तिकडे जावंसं वाटलं नाही, ते तिकडे गेले नाहीत. मोदींना मणिपूरमधील नागरिकांना दिलासा द्यावासा वाटला नाही. मणिपूरमध्ये घडलं तेच आजूबाजूच्या राज्यांमध्ये, महाराष्ट्राच्या शेजारच्या राज्यांमध्ये घडलं, कर्नाटकातही घडलं. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्रातही असं काहीतरी घडेल अशी चिंता आता वाटू लागली आहे.